नववर्षाच्या स्वागतासाठी एकविरा देवीच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी. पूर्ण देशभरासह राज्यातही उत्साहात नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. सरत्या 2024 वर्षाला निरोप देताना 2025 या नववर्षाचं स्वागत मंगलमय वातावरणात करण्यासाठी लाखो भक्तांनी राज्यातल्या प्रमुख मंदिरांमध्ये हजेरी लावली. त्याच पार्श्वभूमीवर खानदेशी कुलस्वामी असलेल्या आई एकविरा देवी मंदिरामध्ये देखील भाविकांनी सकाळपासून मोठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. खानदेशी कुलस्वामिनी असलेल्या आई एकविरा देवीच्या दर्शनाने नववर्षाचं स्वागत भाविकांनी केले. हे वर्ष सर्वांना सुखसमाधान आणि निरोगी राहो अशी प्रार्थना भाविकांनी केली आहे. त्यामुळे येणारे वर्षही सुखी समाधानाचे राहो अशी प्रार्थना एकविरा मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांच्याकडून देखील साकडं देवीकडे मागण्यात आलं.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट, एकविरा देवी मंदिर मुख्य विश्वस्त या नात्याने मी बोलतो. आज भाविकांची पहाटेपासूनच वर्दळ सुरू झाली. नवीन वर्षाच्या निमित्ताने काही नवीन कामं सुरू करतात, काहींना नवीन काही असतात, काहींनी आता लग्न सराई असल्याकारणाने लग्न सराईचं आमंत्रण द्यायला तर देवी आईचा आशीर्वाद घेऊन जातात आणि पुढचं येणाऱ्या पूर्ण वर्षाच्या भावना व्यक्त करून त्यांनी त्यांच्याकरता काही ना काही देवीपुढे साकडं टाकून मागणं घालतात आणि आई त्याप्रमाणे त्यांचं पूर्ण करतात असं प्रत्येक भाविकांचं मत आहे आणि त्याप्रमाणे येतात. आज या पहिला दिवस असल्याकारणाने सकाळपासूनच चांगली गर्दी आहे आणि भाविकांचं वर्दळ पण चांगलं आहे. आणि या निमित्ताने आम्ही ट्रस्टतर्फे आई भगवतीचा आशीर्वाद म्हणून सगळ्यांना, सगळ्या भाविक भक्तांना आणि धुळेकरांच्या नागरिकांना किंवा पूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांना आई भगवतीचा आशीर्वाद देऊन नवीन वर्षाच्या शुभकामना करतो. धन्यवाद.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.